आपल्या हिंदू मुस्लिम एकात्मतेचे प्रतीक असलेले हजरत पीर हाजी अब्दुल लतीफ शाह दुलदुल हुसैन दर्गा शरीफ नवीन बांधकामासाठी सर्व नागरिकांना विनंती आहे की आपण सढळ हाताने मदत करावी. मौजे चांडगाव, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद ह्या ठिकाणी अखंड सर्व धर्म समभावाचे एकात्मतेचे प्रतीक असलेले जातीय सलोखा, राष्ट्रीय एकात्मता आणि भाईचारा या सर्वांना अंगीकृत नवसाला पावणारे जागृत ग्रामदैवत हजरत दोमदोम शादल हजरत हाजी अब्दुल लतीफ शाह दुलदुल हुसैन कलंदर दर्गा शरीफ, जाधव वस्ती आणि त्याचे सर्व सर्व सेवेकरी आशिष अण्णासाहेब जाधव तसेच अनिल भाऊ माळी आणि त्यांचे सर्व मित्रपरिवार हे हजरत पीर दोमदोम शाहदावल दर्गा शरीफ, मौजे चांडगाव, तालुका वैजापूर, जिल्हा औरंगाबाद हे या ठिकाणी सेवेकरी म्हणून काम बघणार आहेत. म्हणून येवला तालुका आणि संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील कौमे खिदमत सोशल फाउंडेशन, मुजावर वेलफेअर सोसायटी आणि मुजावर कमिटी, दर्गा खादिम कमिटी महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने मी जनसेवक डॉक्टर शेरूबाई सादिकभाई मोमीन आपणास नमूद करतो की आपण हजरत पीर दोमदोम शादवल दर्गा शरीफ सर्व राष्ट्रीय एकात्मता, भाईचारा, हिंदू मुस्लिम एकात्मतेचे प्रतीक, नवसाला पावणारे जागृत ग्रामदैवत या दर्ग्याच्या बांधकामासाठी तामिरे काम आणि बांधकाम सर्व किरकोळ कामाच्या सर्व मोठ्या इथं दर्गा बांधणे व त्यावरील सर्व सजावट करणे या सर्व कामकाजासाठी आपल्या जास्तीत जास्त आपण सहकुटुंब सहपरिवाराच्या वतीने मदत करून या कामाला सढळ हाताने मदत करून पुण्य प्राप्त करावे अशी मी आपणास कौमे खिदमत सोशल फाउंडेशन, महाराष्ट्र मुस्लिम महासंघ, लोकशाही मराठी पत्रकार संघ, स्वाभिमानी सेना, राष्ट्रीय दलित मुस्लिम एकात्मता क्रांती सुरक्षा समिती यांच्या वतीने आपणासमोर नमूद करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.